आता लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तर सर्वांकडेच नैवेद्यासाठी उकडीचे मोदक बनवण्यासाठीची तयारी चालू झाली असेल. तर आज आपण पाहणार आहोत आपले उकडीचे मोदक झटकीपट कसे तयार करायचे. त्याबरोबरच उकडीच्या मोदकाचं जे परफेक्ट प्रमाण आहे एकवीस मोदकाचं, ते आज आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याचसोबत आपला जो मोदक आहे तो अजिबातसुद्धा तुटू नये किंवा फुटू नये यासाठी एक सिक्रेट पदार्थ आपण उकडीमध्ये मिक्स करणार आहोत. तर परफेक्ट प्रमाणासहित पाहूया आपण उकडीच्या मोदकाची संपूर्ण रेसिपी. स्वागत आहे तुमचं Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आणि चला पाहूया आपण उकडीचे मोदक कसे तयार करायचे. तर पहिल्यांदा आपण सारण तयार करून घेत आहोत. आपल्याला एकवीस मोदक बनवायचे आहेत, तर त्या एकवीस मोदकासाठी मी साधारणपणे दीड नारळ खवणून घेतलेला आहे. म्हणजे ओल्या नारळाचा आपण छान असा चव काढून घ्यायचा आहे. आता दोन चमचे आपण तूप हे कढईमध्ये पातळ करून घ्यायचं या पद्धतीने आणि त्यामध्ये एक टेबलस्पून एवढा आपण खसखस घातलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा खसखस छान तुपामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण अशा पद्धतीने एक कप पहिल्यांदा नारळाचा खीस यामध्ये घातलेला आहे. तर खवणलेला नारळ आपण कपामध्ये मेजर करताना अशा पद्धतीने एकदम दाबून घ्यायचा आहे आणि दाबूनच आपल्याला असा कप भरून घ्यायचा आहे. म्हणजे गुळाचं आणि या नारळाचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं आणि आपले जो मोदक आहे तो गोडीला अगदी परफेक्ट प्रमाणात असा तयार होतो. तर पहिल्यांदा आपण तुपामध्ये हा पूर्ण नारळाचा चव आहे तो अशा प्रकारे व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे आणि याच्यातला पाण्याचा अंश कमी झाला पाहिजे या पद्धतीने आपण हा पूर्णपणे ओला नारळ परतून घ्यायचा आहे. तर नारळातला पूर्ण पाण्याचा अंश कमी झाल्यानंतरच आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. तर आपण दोन कप एवढा खवणलेला नारळ घेतलेला आहे, तर त्यासाठी आपण एक कप एवढा गूळ घ्यायचा आहे. गूळ शक्यतो विळीवरती चिरून घ्यायचा, म्हणजे छान असा पटकन हा गूळ आपल्या ओल्या नारळामध्ये मिक्स होतो. मोठे मोठे खडे असतील तर ते विरघळायला वेळ लागतो, तर त्यासाठी आपण गूळ घेताना या पद्धतीने छान असा बारीक करून घ्यायचा आणि आता आपण या गुळाला व्यवस्थित असं ओल्या नारळामध्ये मिक्स करून घेऊया. तर या पद्धतीने आपण मीडियम गॅस ठेवलेला आहे आणि आता संपूर्ण गुळाचं आणि या खोबऱ्याचं आपण मिश्रण एकत्र असं परतून घेत आहोत. तर हे संपूर्ण मिश्रण एकजीव होईपर्यंत आपल्याला परतून घेत राहायचं आहे. जर मोठे मोठे खडे यामध्ये गुळाचे असतील तर तुम्ही उलटण्याने ते दाबून घ्यायचे आणि संपूर्ण गूळ हा ओल्या नारळामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने पहा व्यवस्थित असा गूळ आपला एकजीव झालेला आहे. पण हे सारण अजूनही थोडंसं ओलसर वाटत आहे, तर आपल्याला सारण अतिशय कोरडं करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले जे उकडीचे मोदक आहेत ते अजिबातसुद्धा तुटत नाहीत किंवा ते ओलसर सारण राहिलं तर आपल्या मोदकांनासुद्धा पाणी सुटण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण जेव्हा गूळ आणि हे नारळ एकजीव होतो तेव्हा आणखी दोन ते तीन मिनटं याला कढईमध्ये असंच परतत राहायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये जो आणखी थोडा ओलावा आहे तो कमी होत आहे आणि आपलं सारण अशा प्रकारे एकदम कोरडं असं तयार होत आहे. तर या पद्धतीने आपल्याला एकदम असं कोरडं सारण करून घ्यायचं आहे. हे सारण जास्त दिवसांसाठी टिकून राहतं आणि हे सारण जर तुम्ही एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवलं किंवा डब्यामध्ये भरून ठेवलं तर तुम्ही हे पुढे चार ते पाच दिवससुद्धा फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. तर गडबडीच्या वेळेला सुद्धा आपल्याकडे सारण तयार असेल तर पटकन आपण मोदक बनवून नैवेद्यासाठी तयार करू शकतो. त्यासाठी आपण जास्तीचं सारण कसं तयार करून ठेवायचं याचा व्हिडिओ मी आधीच पोस्ट केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही जरूर पहा. तर या पद्धतीने पहा आपलं सारण एकदम कोरडं झालेलं आहे. आपण यामध्ये वेलची पावडर मिक्स करणार आहोत. तर वेलची पावडरसुद्धा कशी बनवायची याचा व्हिडिओ मी याआधी पोस्ट केलेला आहे. तर पहा एक चमचा वेलची पावडर आपण यामध्ये घातलेली आहे. आता यासोबत आपल्याला जायफळसुद्धा यामध्ये किसून घालायचं आहे. तर या ठिकाणी आपण ताजं ताजं जायफळ किसून घालायचं म्हणजे त्याचा सुवास हा सारणाला छान लागतो. तर या ठिकाणी पहा पाव जायफळ मी किसून घातलेलं आहे. आता वेलची जायफळ एकत्र व्यवस्थित आपण सारणामध्ये मिक्स करून घेऊया. तर सारणाला वेलची जायफळामुळे टेस्ट छान येते, सुगंधही एकदम छान येतो, त्यामुळे वेलची आणि जायफळ जरूर आपण यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स मिक्स करूया. तर या ठिकाणी मी किशमिश घेतलेला आहे आणि थोडेसे चारोळेसुद्धा घेतलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही काजू बदामाचे पीसेससुद्धा यामध्ये तळून घालू शकता, त्यामुळे आपल्या सारणाची चव आणखी छान वाढते. तर पहा दोन टेबलस्पून एवढं किशमिश यामध्ये घातलेलं आहे आणि त्याचसोबत आपण एक चमचा एवढं चारोळी यामध्ये घालत आहोत. तर चारोळे घालताना थोडेसे खाऊन बघायचे, म्हणजे जर चारोळे कडू असतील तर तुम्ही यामध्ये अजिबात वापरू नका, नाहीतर सारणाची चव ही कडवट होऊ शकते. तर हे सारण आपण आता एका डब्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्याला जेवढं लागणार आहे तेवढं सारण आपण डब्यातून काढून घेऊन वापरू शकतो. तर या पद्धतीचं सारण पहा आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण सारण बाजूला ठेवून देऊया आणि मोदकासाठीची उकड बनवायला घेऊया. आपण एका नॉनस्टिक पॅनमध्ये उकड काढणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये पहा पहिल्यांदा आपण दोन कप एवढं पाणी घ्यायचं आहे. तर ज्या कपाने आपण पीठ मोजणार आहोत त्याच कपाने किंवा वाटीने हे संपूर्ण साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी दोन कप एवढं पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून एवढं पाणी जास्तीचं घालायचं आहे. तर हे आपल्याला का घालायचं आहे हे पुढे सांगितलेलंच आहे. तर पहा चवीप्रमाणे आपण मीठ घातलेलं आहे, म्हणजे अर्धा चमचा मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. तर आता आपण या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर छान पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर असं तूप घालायचं आहे, घरचं साजूक तूप घालायचं आहे. तर एक चमचा भरून आपल्याला तूप पुरेसं होतं. आता याला परत एकदा छान उकळी येऊ द्यायची आहे. आता आपण दोन कप एवढं तांदळाचं पीठ यामध्ये घालायचं आहे. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी तांदळाची पिठी कशी तयार करायची, हे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही जरूर चेक करा. तर ही घरी बनवलेली तांदळाची पिठी आहे. तर या पद्धतीने पहा, दोन कप एवढी तांदळाची पिठी आपण या उकळत्या पाण्यामध्ये घालायची आहे. आता याला लगेचच आपण चमच्याने ढवळून घ्यायचं. आपण गॅस आता एकदम मोठा ठेवलेला आहे, तर पाण्याला छान उकळी यावी यासाठी आपण गॅस मोठा ठेवलेला आहे. तर पहा, आता गॅस आपण कमी करायचा आणि हे संपूर्ण पीठ हे गरम पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे, जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने. आता आपल्या पिठाला छान बाइंडिंग यावं आणि आपले मोदक अजिबातसुद्धा चिरू नयेत किंवा फाटू नयेत यासाठी आपण यामध्ये एक टेबलस्पून एवढा मैदा घालायचा आहे. एक टेबलस्पून किंवा तुम्ही दोन चमचे पोहे खाण्यात एवढा मैदा यामध्ये घालू शकता. तर आता मैदासुद्धा आपण या पिठीसोबतच मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जे दोन टेबलस्पून पाणी आपण जास्तीचं घेतलं होतं ते या मैद्यासाठीच घेतलं होतं. तर हाच तो सिक्रेट पदार्थ होता की ज्यामुळे आपले मोदक अजिबातसुद्धा तुटणार नाहीत, फाटणार नाहीत आणि आपली जी पिठी आहे ती अगदी सॉफ्ट आणि छान तयार होते. आणि तुम्ही नवशिके असाल, पहिल्यांदा मोदक बनवत असाल तरीसुद्धा तुमचे मोदक अगदी परफेक्ट होणार जर तुम्ही या पद्धतीने उकड काढून घेतली तर. त्यामुळे उकड काढताना तुम्ही जरूर यामध्ये एक टेबलस्पून एवढा मैदा मिक्स करायचा आहे. तर आता छान आपली उकड बघा मिक्स झालेली आहे. आता यावर आपण झाकण ठेवूया. गॅस एकदम बारीक करून ठेवायचा आहे आणि आपल्याला झाकण ठेवून याला दोन मिनिटाची वाफ आणखी काढून घ्यायची आहे. म्हणजे हे जे तांदळाची पिठी आहे ती छान शिजली जाते आणि जेव्हा तांदळाची पिठी छान प्रकारे शिजली जाते तेव्हाच आपल्या मोदकाचे जे आवरण आहे ते एकदम छान असं सॉफ्ट आणि तलम होतं आणि ते वातड होत नाही छान आपलं पिठी शिजल्यामुळे. त्यामुळे पिठी शिजवताना घाई गडबड नाही करायची. तर या ठिकाणी पहा दोन मिनटं झालेली आहेत. दोन मिनटानंतर पाहूया आपण गॅस बंद करायचा आहे. परत एकदा चमच्याने हे संपूर्ण मिश्रण एकदा हलवून घ्यायचं तळातून. तर या प्रकारे पहा छान अशी उकड आपली निघालेली आहे. तर आता आपण या उकडीला एका परातीमध्ये घेऊन छान असं गरम असतानाच आपण याला परातीमध्ये काढून घेऊया. आणि हे पीठ गरम असतानाच आपल्याला एखाद्या वाटीने किंवा पेल्याने दाबून घ्यायचं आहे. म्हणजे हे कोमट पीठ होईपर्यंत छान एकत्र मिक्स होऊन जातं, याच्यामधल्या गाठी वगैरे सगळ्या मोडल्या जातात आणि सॉफ्ट अशी आपली उकड तयार होते. त्यासाठी आपल्याला हे गरम गरमच पीठ मळून घ्यायचं आहे. तर पहा संपूर्ण पिठी मी काढून घेतलेली आहे. आता आता छोट्या पेल्याने हे संपूर्ण उकड आपण पहिल्यांदा छान अशी मॅश करून घ्यायची आहे किंवा दाबून घ्यायची आहे. दाबल्यानंतर याच्यातल्या गाठी मोडल्या जातात आणि आपल्याला उकड छान एकसारखी करायला मदत होते. हे पीठ खूप गरम असतं त्यामुळे हाताला पोळण्याची शक्यता आहे. तर तुम्ही एखादी वाटी किंवा पेला घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर मॅशर असेल तर मॅशरच्या साह्याने सुद्धा याला मॅश करून घेऊ शकता. तर पहा पेल्याच्या साह्याने असं व्यवस्थित असं आपण याला दाबून घ्यायचं तर जितकी आपण उकड छान मळून घेतो तेवढेच आपले मोदकही सॉफ्ट आणि चांगले होतात. त्यामुळे आता उकड मळायला आणखी आपल्याला दोन ते तीन मिनटं लागणार आहेत. आपण घाई करायची नाही, उकड छान अशी मळूनच घ्यायची आहे. तर आता पीठ कोमट झालेलं आहे, त्यामुळे मी त्यामुळे मी आता हे हातानेच असं मळून घेत आहे. तर हाताने मळून घेत असताना मी थोडं थोडं मधून असं कोमट पाणी घेत आहे आणि कोमट पाणी घेऊनच आपण ही उकड संपूर्ण मळून आता घ्यायची आहे. अजूनही पीठ छान गरम आहे, त्यामुळे हाताला थोडंसं पोळत आहे, तरीसुद्धा आपण अशा पद्धतीने थोडं थोडंसं कोमट पाणी घेत घेतच याला मळून घ्यायचं आहे. तर ही पिठी तयार करण्यासाठी आपण काय काय जिन्नस वापरलेले आहेत, कोणत्या प्रकारचा तांदूळ आपण वापरलेला आहे, हे सर्व मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही जरूर चेक करा आणि तुम्ही सुद्धा एक किलोच्या प्रमाणामध्ये व्यवस्थित अशी तांदळाची पिठी तयार करून ठेवू शकता आणि त्याचे तुम्ही पहा हवे तेव्हा असे उकडीचे मोदक बनवून घेऊ शकता. तर सुगंधित पीठ तयार करण्यासाठी काय मिक्स करायचं आहे हे सुद्धा या डिस्क्रिप्शनमध्ये सांगितलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही व्यवस्थित पहा. म्हणजे एकदा जर तुम्ही पिठी तयार करून ठेवली तर तर गणपतीमध्ये तुम्हाला हवे तेव्हा आणि हवे तेवढे मोदक तुम्ही नैवेद्यासाठी तयार करू शकता. तर या ठिकाणी पहा, आपली उकड छान मळून झाल्यानंतर मी या उकडीचे दोन भाग केलेले आहेत आणि एक भाग आपण कढईमध्ये झाकून ठेवायचा आहे, म्हणजे तो सुकत नाही, सॉफ्ट राहतो. आणि अर्धा भाग आपण जो काढून घेतला आहे तो परत एकदा अशा पद्धतीने व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकताय किती लोण्यासारखी मऊसूद अशी आपली पिठी तयार झालेली आहे आणि गोळासुद्धा किती छान तयार झालेला आहे. आता याच्यातला थोडीशी गोळी आपण काढून पाहायची आहे आणि हातावरती आपण याची जर गोळी तयार केली तर तर त्याला अजिबात सुद्धा चिरा जायला नाही पाहिजेत. अशा पद्धतीने सॉफ्ट गोळी तयार आपली व्हायला पाहिजे. तर ही आपली सॉफ्ट गोळी पहा तयार झालेली आहे. आता याचा आपण मोदक कसा तयार करायचा ते पाहूया. तर अशा पद्धतीने मी थोडंसं असं तांदळाचं पीठ हाताला लावून घेत आहे आणि आता आपण याची खोल अशी वाटी तयार करत आहोत. वाटी तयार करत असताना आपण अंगठ्याने दाबून आणि वरच्या दोन बोटांनी दाबून दाबूनच याला आकार द्यायचा आहे. तर ही पद्धत अगदी सोपी आहे, तुम्हाला प्रॅक्टिसने अशा पद्धतीने मोदक सहज जमायला सुरुवात होईल. फक्त वाटी बनवत असताना एकदम अशी हाताला पिठी लावून घ्यायची, म्हणजे वाटी बनवताना हे पीठ आपल्या हाताला अजिबात सुद्धा चिकटत नाही. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा प्रकारे अंगठ्याने आणि बोटाने दाबून दाबून आपण याला वाटीचा आकार आता द्यायचा आहे. तर जेवढी पातळ आपण ही पारी तयार करतो तेवढेच नाजूक आपला मोदक तयार होतो. त्यासाठी वरची पारी आहे मोदकाची ती आपण एकदम नाजूक बनवण्यासाठी एकदम आपण बोटांच्या साहाय्याने आणि अंगठ्याच्या साहाय्याने या पारीला एकदम असं पातळ करून घ्यायचं आहे आणि वाटीचा आकार द्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान आपली अशी नाजूक अशी वाटी तयार झालेली आहे. आता यामध्ये पहिल्यांदा आपण सारण भरून घेऊया. तर जे सारण आपण बनवून ठेवलं होतं ते थोडंसं आपण बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हेच आपण आता या वाटीमध्ये भरत आहोत. तर पहा, दोन चमचे एवढं सारण आपण एका वेळेला या पारीमध्ये भरलेलं आहे. आता परत एकदा आपण बोटांना पीठ लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे एक एक चिमट, तीन बोटांची चिमट धरून आपण अशा प्रकारे छान असं याला घडी करून घ्यायची आहे किंवा याला छान अशा आपण कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर कळ्या एकदम जवळजवळ पाडल्या तर आपण भरपूर प्रमाणात मोदकाला कळ्या तयार करू शकतो. तर तुम्ही पाहू शकताय तीन बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित असं दाबून खालीपर्यंत आपण ही कळी दाबत न्यायची आहे, म्हणजे त्याला आकार छान येतो. तर पहा या पद्धतीने आपण आता मोदकाला छान कळ्या पाडून घेऊया. तर ज्यांना हातावर मोदक अशा प्रकारे वळता येत नाहीत किंवा कळ्या पाडता येत नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा एक ट्रिक मी पुढे सांगितलेली आहे. तर आता आपण पहिल्यांदा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत आणि पहा किती सुबक अशा आपल्या मोदकाला कळ्या पडलेल्या आहेत. आता तर या पद्धतीने संपूर्ण कळ्या आपण एका बाजूला अशा फिरवून घ्यायच्या आणि थोडंसं आपण सारण यामध्ये घालूया. तर अशा पद्धतीने पहा पूर्णपणे अगदी सारण भरपूर आपल्या मोदकामध्ये बसत आहे. आता आपण याला छान असा हातामध्ये गोल गोल फिरवतच वरच्या बाजूने अलगदपणे असा मोदक बंद करून घ्यायचा आहे. तर अगदी हलक्या हाताने याचं तोंड बंद करायचं, म्हणजे आपल्या ज्या कळ्या पाडलेल्या आहेत त्या जात नाहीत, त्यांना आकार व्यवस्थित राहतो. तर या पद्धतीने पहा छान आपला कळीदार मोदक तयार झालेला आहे. आता याच्या कळ्या जर जास्त उठून दिसत नसतील तर तुम्ही थोडासा हाताने दाबून याच्या कळ्या मोकळ्या करू शकता किंवा चमच्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही याला दाबून घेऊ शकता. तर पहा एक एक कळी अशी मोकळी झालेली आहे आणि किती सुबक आणि सुंदर आपला मोदक असा तयार झालेला आहे. तर या पद्धतीने पहा जर चमच्याच्या साहाय्याने तुम्ही वरपर्यंत अशा आकार दिला तर कळी छान अशी एक एक कळी मोकळी होते आणि या पद्धतीने सुबक असा आकाराचा आपला उकडीचा मोदक पहिला तयार झालेला आहे. तर आता आपण ज्यांना हातावरती मोदक वळता येत नाहीये त्यांच्यासाठी मोदक करण्याची एक सोपी पद्धत पाहूया. तर पहिल्यांदा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे उकडीचा, हातावरती व्यवस्थित असा त्याला घोळवून घ्यायचा, म्हणजे हा मोदकाचा गोळा हा व्यवस्थित तयार होतो, सॉफ्ट होतो आणि आपल्या मोदकाला अजिबात चिरा जात नाहीत. तर पहिल्यांदा आपण याला पिठी लावून घेऊया. पिठी लावून घेतल्यानंतर आपण लाटण्याने याची पारी लाटून घेणार आहोत. तर हातावर ज्यांना पारी तयार करता येत नाहीये त्यांनी लाटण्याने लाटून अशा पद्धतीने छोटीशी पारी तयार करून घ्यायची आहे. या पद्धतीने पहा थोडीशी जाडसर आपण पारी लाटून घ्यायची आहे. आता आपण याला तीन बोटांच्या साहाय्याने अशा पद्धतीने छान असं आपण त्याला कळी पाडून घेऊया. तर या पद्धतीने पहा व्यवस्थित अशा दोन ते तीन कळ्या पाडून झालेल्या आहेत. कळी पाडताना अगदी वरपासून खालपर्यंत अशी कळी पाडत जायचं आहे.
तर तुम्हाला जास्त प्रमाणात कळ्या पाडायच्या असतील तर तुम्ही अगदी जवळजवळ कळ्या पाडून घेऊ शकता आणि थोडंसं आपण लांब लांब कळ्या पाडल्या तर त्या मोठ्या आकारामध्ये सुद्धा तयार होतात. आता पहिल्यांदा आपण यामध्ये सारण भरून घेऊया. सारण भरून घेतलं की आपल्या मोदकाला असा बेस तयार होतो, त्यामुळे कळ्या पाडणं आपल्याला सोपं जातं. त्यामुळे ज्यांना मोदक बनवणं अवघड जात असेल त्यांनी पहिल्यांदा सारण भरून घ्यायचं आणि सारणाच्या भोवती आपण अशा पद्धतीने चिमटीमध्ये पकडून पारी पा अशी घ्यायची आहे आणि तीन बोटांच्या साह्याने व्यवस्थित आपण याला अशा छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने पहा, अगदी सहज, म्हणजे ज्यांना हातावर पारी तयार करता येत नाहीये त्यांनी या पद्धतीने मोदक तयार केला तरीसुद्धा चालेल. अगदी सोपी पद्धत आहे. सहज तुम्ही अशा प्रकारे पारी लाटून घेऊन मस्तपैकी मध्यम आकाराचा असा मोदक तयार करू शकता. तर पहा, या पद्धतीने सर्व आपल्या कळ्या पाडून झाल्यानंतर अलगदपणे वरच्या बाजूने या गोल गोल फिरवत आपण बंद करून घ्यायच्या आहेत. आणि वरच्या बाजूला जर थोडंसं पीठ आपल्याला जास्त वाटत असेल तर ते अलगदपणे काढून टाकायचं आणि जर ते तुम्हाला पीठ व्यवस्थित वाटत असेल तर ती वरच्या बाजूने फक्त आपण त्याला अशा पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पहा, हातामध्ये थोडासा घोळवून घ्यायचा आहे मोदक, म्हणजे याला सुबक असा आकार तयार होतो. आणि जर आपल्याला याच्या कळ्या वेगळ्या करायच्या असतील तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने याच्या कळ्या अशा पद्धतीने अगदी सहज वेगळ्या करू शकता. फक्त चमच्याला थोडंसं आपण पीठ लावून घ्यायचं, म्हणजे हा चमचासुद्धा आपल्या पारीला चिकटत नाही. तर या पद्धतीने पहा, एक एक कळी आपण मोकळी करून घेतलेली आहे आणि सुबक असा आपला दुसरा मोदकसुद्धा तयार झालेला आहे. आता हा आपण तिसरा मोदक तयार केलेला आहे. तर याच पद्धतीने मी उरलेले सुद्धा मोदक आता तयार करून घेत आहे. पण ज्यांना अजिबातच कळ्या पाडता येत नसतील त्यांच्यासाठी आणखीन एक सोपी ट्रिक सांगितलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण दोन मोदक तयार केलेले आहेत. आता आपण तिसरा मोदक तयार करणार आहोत, तो आपण मोल्डचा उपयोग करून बनवणार आहोत. तर भाताची मूठ पाडायचं जे चमचा असतो त्याच्या साहाय्याने आपण आता मोदक तयार करणार आहोत. तर पहिल्यांदा या चमच्याला तूप लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने संपूर्ण चमच्याला आतून तूप लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपण आता आपल्या उकडीचा एक गोळा व्यवस्थित हातामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि आता आपण या चमच्यामध्ये याला छान असं दाबून घ्यायचं आहे. अंगठ्याच्या आणि बोटांच्या साहाय्याने व्यवस्थित असं आपण याला सर्व बाजूने एकसारख्या अशा जाडीवरती दाबून घ्यायचं, म्हणजे मोदक हा सर्व बाजूने एकसारखा असा तयार होतो. अगदी पूर्ण चमचा भरेल अशा पद्धतीनं हे आपण बोटांनी दाबून घ्यायचं आहे पीठ. तर या पद्धतीने तांदळाचे जे उकड आहे ते आपण चमच्याला अशा पद्धतीने आतून बसवून घ्यायचे आहे, म्हणजे त्याला आकार सुंदर येतो, सुबक येतो.
तर पहा, सुबक अशा आकाराची आपण पारी तयार करून घेतलेली आहे, तेही आपण मोल्डचा उपयोग करून. तर चमच्यामधून बाहेर काढलं की याला छान असा कळ्यांचा आकार मिळालेला असतो, त्यामुळे आपल्याला याला कळ्या पाडण्याची गरज पडत नाहीये. तर या ठिकाणी पहा, दोन चमचे एवढं मी यामध्ये सारण घातलेलं आहे. आता अलगदपणे हा आपण मोदक बंद करून घ्यायचा आहे. तर मोदक बंद करताना अगदी वरच्या बाजूने अलगदपणे याला दाबत दाबत आपण एकत्र असे टोकं करून घ्यायचे आहेत, म्हणजे हा उकडीचा मोदक वरच्या बाजूने आपण पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे. तर ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे त्या पद्धतीने पहा, व्यवस्थित असं वरच्या बाजूने त्याला बंद करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पहा, आपला हा मोल्डचा उपयोग करून बनवलेला सुबक आकाराचा असा मोदक तयार झालेला आहे. तर ज्यांना पारी करून किंवा हातावरती पारी करून मोदकाला कळ्या पाडता येत नसतील त्यांच्यासाठी ही एक एकदम सोपी पद्धत आहे. या पद्धतीने आपण अजून एक मोदक तयार करून पाहूया. तर नवशिके असाल तर तुम्ही या पद्धतीने अगदी सहज मोदक बनवू शकता. तर हे मोदक बनवण्यासाठी आपण जे चमचा वापरलेला आहे त्याचा आकार तुम्ही मध्यम ठेवायचा आहे, म्हणजे मध्यम आकाराचे मोदक तयार होतात. जास्त मोठा चमचा असेल तर आपले मोदक एकदम मोठ्या आकाराचे तयार होतात, तर आणि एकदम छोटा आकाराचा चमचा घेतला तर खूपच लहान आकाराचे मोदक तयार होतात. तर हा मध्यम मधला चमचा आहे, तर मध्यम आकाराचा चमचा घ्यायचा, म्हणजे आपले मोदक हे सुबक असे मध्यम आकाराचे तयार होतील. तर या पद्धतीने पहा, अंगठ्याने संपूर्ण पीठ आपण दाबून घेतलेलं आहे. आता अलगदपणे आपण चमच्यातून बाहेर काढून घेऊया आणि याला बघा कळ्यांचा आकार असा तयार होतो. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊया आणि वरच्या बाजूने आपण याला बंद करून घेऊया. तर ज्यावेळी सुरुवातीला मला सुद्धा मोदक बनवायला येत नव्हते तेव्हा मी ही ट्रिक वापरायचे आणि सगळे मोदक तयार करायचे. तर प्रॅक्टिसने मला सुद्धा मोदक बनवायला यायला लागलेले आहेत. तुम्ही सुद्धा हळूहळू प्रॅक्टिसने सहज अगदी पारी बनवून त्याला कळ्या पाडू शकता. अवघड काहीच नाही आहे, फक्त थोडीशी प्रॅक्टिसची गरज पडते. तर या पद्धतीने पहा, आपला दुसरा मोदकसुद्धा मोल्डच्या साहाय्याने आपण बनवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे मोदक तयार करत आहे. तर मी मोदक हे पारी बनवूनच तयार करत आहे, कारण पारी पारी आपल्याला जेवढी पातळ बनवायची आहे तेवढी आपण बनवू शकतो आणि नाजूक पारीचे मोदक असतील तर ते अतिशय नाजूक असे तयार होतात. त्या प त्यासाठी मी अशा पद्धतीने पहा पाऱ्या लाटून घेत आहे आणि सगळे मोदक याच पद्धतीने हातावरती व्यवस्थित असे असे याला कळ्या पाडून आपण भरून घेत आहोत. तर या पद्धतीने आपण जेवढं प्रमाण घेतलेलं आहे उकडीचं तेवढ्या प्रमाणामध्ये आपले साधारणपणे अठ्ठावीस ते तीस मोदक तयार होतात. मध्यम आकाराचे मोदक केले तर तीस तयार होतात, थोडेसे मोठ्या आकाराचे मोदक केले तर आपले अठ्ठावीस मोदक अगदी सहज होऊन जातात. त्यामुळे आपल्याला ज्यावेळी एकवीस मोदकांची थाळी तयार करायची असते त्यावेळी तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रमाणामध्ये सर्व साहित्य घेतलं तर तुमचे अगदी परफेक्ट एकवीस मोदक नैवेद्यासाठी तयार होतील आणि वरती थोडेसे जास्तीचे मोदकसुद्धा तुम्ही तयार करून ठेवू शकता.
तर पहा, हातावरती मोदक भरणं अगदी सोपी पद्धत आहे. तर या पद्धतीने पहा, मी सगळे मोदक तयार करून घेत आहे. तर या पद्धतीने पहा, मी पहिले सात मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता पहिल्यांदा आपण सात मोदकांना उकड काढून घेऊया. तर उकड काढण्यासाठी एका स्टीमरमध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे. पुरेसं पाणी ठेवायचं. आपल्याला दहा मिनिटांमध्ये हे उकडून घ्यायचे आहेत मोदक. आणि एक ओला सफेद कपडा आपण चाळणीवरती ठेवलेला आहे. तर या चाळणीमध्ये आपण संपूर्ण मोदक उकडून घेणार आहोत. तर हळदीच्या पानामध्ये किंवा केळीच्या पानामध्ये सुद्धा तुम्ही मोदक उकडून घेऊ शकता. तर पहिल्यांदा पहा, या पद्धतीने आपण ओला कपडा टाकल्यानंतर यावरती एक एक करून मोदक ठेवायचा आहे. तर मोदक ठेवत असताना आपण या मोदकाला थोडंसं असं वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे मोदक आणि त्यानंतर ठेवायचा आहे. आणि प्रत्येक मोदक असा पाण्यामध्ये बुडवून ठेवला की तो कोरडा पडत नाही, छान उकडला जातो आणि तो कपड्याला चिकटतसुद्धा नाही. त्यासाठी आपण अशा पद्धतीने एक एक करून मोदक हा चाळणीमध्ये ठेवून घ्यायचा आहे. आणि मोदक ठेवत असताना अंतर ठेवायचं प्रत्येक मोदकामध्ये, कारण जेव्हा मोदक उकडला जातो तेव्हा तो थोडासा फुलतो, त्यामुळे एकमेकांना मोदक चिकटणार नाहीत याची आपण काळजी घ्यायची, म्हणजे मोदक अजिबात तुटत नाहीत. आता झाकण ठेवूया आणि आपण याला फक्त दहा मिनिटासाठी उकडून घ्यायचं आहे. दहा मिनिटापेक्षा जास्त आपण याला उकडायचं नाही, नाहीतर मोदक फुटायला सुरुवात होते. तर पहा, या ठिकाणी माझा एक मोदक पहिला फुटलेला आहे, कारण याला थोडंसं मला काढायला किंवा गॅस बंद करायला तीन चार मिनटं लेट झालं, त्यामुळे हे मोदक अशा प्रकारे उकळायला लागलेले आहेत. तर हीच काळजी आपण घ्यायची आहे. मोदक उकळताना दहा मिनिटापेक्षा जास्त अजिबात उकडायचे नाहीत, म्हणजे मोदक अजिबातसुद्धा उकलत नाहीत. तर पहिले आपले हे सात मोदक उकडून झालेले आहेत. आपण याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर हे कोमट असतानाच आपण याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पहा, मी उकडलेले मोदक डाव्या बाजूला ठेवलेले आहेत आणि फक्त बनवून ठेवलेले मोदक आहेत ते स्टीलच्या थाळीमध्ये ठेवलेले आहेत. तर संपूर्ण मोदक आपले बनवून झालेले आहेत, पण एका वेळेला जर आपल्याला सगळे मोदक उकडायचे नसतील तर तुम्ही या ठिकाणी पहा, बनवलेले मोदकसुद्धा एखाद्या काचेच्या डब्यामध्ये ठेवू शकता. काचेच्या डब्यामध्ये भरून याला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर एका वेळेला दोन ते तीन मोदक जे जेवढे बसतील डब्यामध्ये तेवढेच मोदक आपण ठेवायचे आहेत. तर या मोदकांना आपण जास्त असं दाबून भरायचं नाही, अलगदपणे भरायचं आहे. तर हा डबा तुम्ही फ्रीझरला ठेवलात तर मोदक आठ ते दहा दिवसांसाठी छान टिकून राहतात. आता तुमच्याकडे जरी काचेचा डबा नसेल तर तुम्ही स्टीलच्या डब्यामध्ये सुद्धा या मोदकांना अशा प्रकारे भरून फ्रीझरला ठेवू शकता. फ्रीजला ठेवायचा नाही, कारण यातलं जे सारण आहे त्याला पाणी सुटण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही याला फ्रीझरला ठेवायचं.
जेव्हा तुम्हाला हे मोदक नैवेद्यासाठी उकड काढून द्यायचे असतील त्याच्या एक तासभर आधी तुम्ही हे फ्रीझरमधून बाहेर काढून ठेवायचे, म्हणजे हे मोदक थोडे नॉर्मल टेम्परेचरला येतात आणि त्यानंतर आपण हे उकडले की आपले लगेचच न नैवेद्याची थाळी आपण झटकीपट तयार करू शकतो. त्यामुळे जर सकाळच्या घाईमध्ये आपल्याला उकडीचे मोदक नैवेद्यासाठी तयार करायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने आदल्या दिवशी मोदक तयार करून फ्रीझरला ठेवू शकता आणि सकाळी तुम्ही हळदीच्या पानामध्ये किंवा याला तुम्ही ओल्या कपड्यामध्ये सुद्धा व्यवस्थित असं तुम्ही याला उकड काढून घेऊ शकता. तर मी पहा फ्रीझरला ठेवले होते आदल्या दिवशी बनवलेले मोदक. आता दुसऱ्या दिवशी मी याला हळदीच्या पानामध्ये व्यवस्थित असं उकडून घेत आहे. तर हळदीची पानं चाळणीमध्ये ठेवून झाली की त्याच्यावर थोडंसं तूप किंवा तेल लावायचं आहे आणि त्यानंतरच आपण एक एक करून मोदक यामध्ये ठेवायचा आहे. आता मोदक ठेवताना सुद्धा आपण थोडंसं वाटीमध्ये थंड पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मोदकाचं तळ बुडेल अशा पद्धतीने आपण मोदक बुडवून घ्यायचा आहे आणि तो एक एक करून असा हळदीच्या पानावर ठेवत जायचा आहे. तर दोन मोदकांमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, कारण उकडल्यानंतर हे एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते. तर उकडल्यानंतर मोदक थोडासा फुलतो, त्यामुळे दोन मोदकांमध्ये आपण जरूर अशा पद्धतीने अंतर ठेवायचं आहे. तर पहा माझे सगळे मोदक आता ठेवून झालेले आहेत. आता यावर आपण एक एक केशराचा धागा लावून घ्यायचा आहे, म्हणजे मोदक हे सुबक असे दिसतात, खूप सुंदर असे दिसतात. आणि हे जेव्हा उकडले जातात तेव्हा जो केशराचा रंग मोदकाला येतो तो अतिशय सुंदर येतो आणि सुगंधही केशराचा पूर्णपणे आपल्या मोदकांना असा लागून राहतो. त्यासाठी आपण उकड काढताना अशा प्रकारे एक एक किंवा दोन दोन धागे हे केशराचे मोदकाला लावून घ्यायचे आहेत आणि यावर आता झाकण ठेवूया आणि दहा मिनिटासाठी फक्त आपण आज उकड काढणार आहोत. तर दहा मिनिटापेक्षा जास्त आपण उकड काढायची नाही, कारण तुम्ही पाहिलेलंच आहे पहिल्या घाण्यामध्ये माझ्याकडून जास्त वेळ उकड झाल्यामुळे एक मोदक उकडलेला होता. तर आता पहा दुसऱ्यांदा उकड काढताना छानपैकी दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपले मोदक पहा किती छान उकडले गेलेले आहेत, याला छान अशी शायनिंग दिसत आहे. तर मोदक उकडले गेल्याची हीच एक खूण आहे की मोदकाला एकदम शायनिंग यायला सुरुवात होते. तर आता आपण हे मोदक कोमट असताना चाळणीमधून काढून घेऊया आणि ताटामध्ये आपल्या नैवेद्यासाठी मोदकाची थाळी तयार करून घेऊया. तर या पद्धतीने पहा आपले परफेक्ट असे एकवीस मोदक आपण दिलेल्या प्रमाणामध्ये नैवेद्यासाठी तयार करू शकतो. आणि मोदक पहा आपले किती सुबक सुंदर असे तयार झालेले आहेत. अगदी तुम्ही नवशिके असाल तरी या व्हिडिओमध्ये सांगितलेले ट्रिक्स वापरून सुद्धा तुम्ही सुंदर असे मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक सहज तयार करू शकता. त्यामुळे यावेळी गणपती बाप्पासाठी तुम्ही जरूर अशा पद्धतीने उकडीचे मोदक बनवून पहा.
आणि तुम्ही फ्रीझरला भरून ठेवलेले जे मोदक आहेत ते आठ दिवसासाठी छान टिकून राहतात. त्यामुळे तुम्ही रोज अगदी मोदक बनवण्याची गरज नाही. तुम्ही एकदम जास्त प्रमाणात मोदक बनवून फ्रीझरला ठेवले तरी रोज तुम्ही उकडीच्या मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवू शकता. तर पाहूया आपला मोदक कसा झालेला आहे. पाहू शकता तुम्ही किती मऊ लुसलुशीत आपला मोदक तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीने उकडलेला मोदक अगदी दिवसभरासाठी सुद्धा मऊ लुसलुशीतच राहतो, अजिबात वातड होत नाही. आता यावर भरपूर असं तूप घालायचं आहे आणि तुपासोबत एन्जॉय करूया आपण आपला मऊ लुसलुशीत असा उकडीचा मोदक. तुम्ही सुद्धा यावेळी गणपती बाप्पासाठी या पद्धतीने एकवीस मोदकाचा नैवेद्य जरूर तयार करून पहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर जरूर एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत याला भरपूर शेअरसुद्धा करा. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. तर भेटूया आपण अशी छान अशी नैवेद्याची रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, पाहत रहा Jyoti's paripoorn kitchen. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you for watching. Bye bye.